UPSCच्या परीक्षेमध्ये सिलेक्ट झालेली आहेत, त्यांचा सत्कार करावा आणि एकूण सर्व महाराष्ट्रामधल्या लोकांना एक सकारात्मक संदेश द्यावा या हेतूनं मी आज लातूर जिल्ह्यामध्ये आहे, उद्या नांदेड जिल्ह्यामध्ये आहे, परत बीड जिल्ह्यामध्ये जाणार आहे, परभणी जिल्ह्यात जाणार आहे आणि परत जालना जिल्ह्यामध्ये जाणार आहे. एवढा दौरा झाल्यानंतर मी परत पुण्याकडं जाईन. याच्याही पलीकडं OBC, VJNT, SBC प्रवर्गाच्या अनुषंगानं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे OBCचं रिझर्वेशन कोर्टामध्ये पेंडिंग आहे त्या संदर्भात महाराष्ट्र शासनानं लवकरात लवकर सन्माननीय कोर्टासमोर एक आपलं निवेदन करावं. लवकरात लवकर हिअरिंग संपून OBCंचं आरक्षण पूर्ववत होऊन या महाराष्ट्रामधल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व्हाव्यात या दृष्टिकोनातून आम्ही आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्याच्या ठिकाणी बैठका घेत आहोत, संवाद साधत आहोत. याच्याही पलीकडे जाऊन महाज्योतीला निधी मिळावा, जातनिहाय जनगणना व्हावी, मुलांचे स्कॉलरशिप वेळच्या वेळेवर मिळाव्यात, आश्रमशाळांना निधी उपलब्ध व्हावा, या असे अनेक प्रश्न OBC, VJNT, SBCचे जे प्रश्न आहेत या प्रश्नावरती संवाद साधण्यासाठी आम्ही प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी जात आहोत.
OBCचं स्थानिक स्वराज्य संस्थेतलं जे आरक्षण आहे, गेल्या 5 वर्षापासून त्यावर कोर्टामध्ये खटला चालू आहे. कोर्ट OBCचा जो आहे डाटा मागतो, परंतु आपलं शासन जे आहे आणखी डाटा सबमिट करत नाही. काय म्हणणं आहे?
हे बघा, सन्माननीय सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्रामधल्याच प्रश्नावरती हिअरिंगमध्ये, सुनावणीमध्ये सांगितलेलं होतं की महाराष्ट्रामधलं जोपर्यंत OBCंचं, SC STचं तुलनात्मक प्रमाण जोपर्यंत प्रूव्ह होत नाही किंवा समोर येत नाही तोपर्यंत इथल्या निवडणुका घेण्यात येऊ नयेत. म्हणजे इम्पेरिकल डेटा सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्र शासनाकडं मागितलेला होता. गेल्या 4-5 वर्षापासून महाराष्ट्र शासन जे फुलेशाहू आंबेडकरांचं नाव उठसूट घेत असतं ते शासन हा इम्पेरिकल डेटा कलेक्ट करण्यासंदर्भात आजही उदासीन असलेलं दिसून येतं. याच्या अगोदरचीही सरकार तशाच पद्धतीनं उदासीन होती. त्याच्या पाठीमागून बिहारनं सोशो इकॉनॉमिकल स्टडी पूर्ण केला, उत्तराखंडनं हा डाटा पूर्ण केला, इम्पेरिकल डेटा कलेक्ट केला, तमिळनाडूनं पूर्ण केला, कर्नाटक पूर्ण करतंय. पण फुले शाहू आंबेडकर ज्या महाराष्ट्रामध्ये हे प्रकरण चाललं, ज्या महाराष्ट्राच्या नंदुरबार वगैरे परिसरामधल्या निवडणुकांच्या संदर्भात जजमेंट आलं, तो महाराष्ट्र मात्र या OBCंच्या बाजूनं किंवा इम्पेरिकल डेटा कलेक्ट करण्यासाठी आजही तयार दिसून येत नाही. याचा परिणाम असा होणार आहे, उद्या सुनावणी सुरू झाली तर महाराष्ट्र शासन त्या सुनावणीला सामोरं जात असताना कुठल्याही अधिकृत डाट्याशिवाय या हिअरिंगला, या सुनावणीला सामोरं जाणार आहे. त्यावेळी सन्माननीय सर्वोच्च न्यायालय कशा पद्धतीचा निर्णय देणार आहे याची चिंता ओबीसींच्या मनामध्ये आहे. जर महाराष्ट्र शासनानं बांटिया समितीच्या शिफारसी किंवा बांटिया समितीची जर माहिती कोर्टासमोर मांडण्याचा प्रयत्न केला तर ओबीसींचं आरक्षण, ज्या 56,000 जागा महाराष्ट्रामध्ये ओबीसींच्या आहेत त्याची संख्या 56,000वरनं ती 30, 32, 33, 34 हजारावर येणार आहे आणि ओबीसीचं आरक्षण अर्धं संपणार आहे. पुन्हा त्यामध्ये नव्यानं जे ओबीसीमध्ये आलेले जे काही जाती आहेत, प्रवर्ग आहेत, त्यांची परत स्पर्धा या महाराष्ट्रामध्ये असणार आहे. आणि जो मूळ ओबीसी आहे, जो सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमधला ओबीसी आहे, त्यांच्यावरती खूप मोठा अन्याय होत आहे. तेव्हा मायबाप सरकारनं या प्रश्नावरती लक्ष घालून महाराष्ट्रामधला सुद्धा इम्पेरिकल डेटा कलेक्ट झाला पाहिजे. मला या गोष्टीची कल्पना आहे की केंद्रानं जातनिहाय जनगणना करण्यास नकार दिलेला आहे, असमर्थता दर्शवलेली आहे, परंतु घटक राज्यांनी आपल्या अधिकारामध्ये या ओबीसींचा सोशो इकॉनॉमिकल सर्वे तयार करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचललेली आहेत. महाराष्ट्र शासनानं सुद्धा लवकरात लवकर इम्पेरिकल डेटा कलेक्ट करावा आणि ओबीसींचं आरक्षण पूर्ववत करावं असे हात जोडून विनंती या महाराष्ट्र शासनासमोर आहे.
काल परवाचं जे विधान आहे महादेव जानकरांचं आरक्षणाच्या संदर्भातलं, हे आपल्याला कितपत योग्य वाटतं आणि त्या संदर्भात तुमची काय भूमिका असणार?
बाबासाहेबांच्या संदर्भातलं महादेव जानकर हे खरं तर भाबडे नेते आहेत असं मी मानेन. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळंच तुम्ही आम्ही या भारतामध्ये, या लोकशाहीमध्ये आहोत याचं भान महादेव जानकर काय कुठल्याच राजकीय नेत्यानं असं वक्तव्य करू नये. कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आता अगदी त्यांनी दिलं आहे म्हणून तर तुम्ही आम्ही आहोत. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हू वेअर the Shudras या पुस्तकामध्ये ओबीसींची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे किंवा ओबीसींचं सोशो इकॉनॉमिकल स्टेटस पुढं आलं पाहिजे यासाठी स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये मागणी केलेली होती. महादेव जानकरांचं अज्ञान आहे. 340वं कलम हे ओबीसीसाठी आहे आणि मग 341वं आणि 42वं SC STसाठी आहे. म्हणजे ती कलम 341 42च्या अगोदर 340 कलमासाठी आग्रह धरणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कायदेमंत्रीपदाचा राजीनामा देताना हिंदू कोड बिलाला विरोध केलाच, महिलांच्या कायद्यांचा आग्रह धरलाच, पण त्यामध्ये ओबीसींचं आरक्षण म्हणजे 340व्या कलमाची अंमलबजावणी आणि राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाची स्थापना शासनाकडून होत नाही म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसींच्यासाठी आपल्या कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला. आपल्या कायदेमंत्रीपदाचा राजीनामा देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठं आणि कुठलाही अभ्यास नसताना बेजबाबदार वक्तव्य करणारे हे नेते कुठं?
ज्यांना ज्यांना या लोकशाहीमध्ये आपलं नेतृत्व किंवा जे काही व्यक्त व्हायचं ते अभ्यासानं व्हावं, कारण जनता आता वेडी राहिलेली नाही. प्रत्येक तरुणाच्या हातामध्ये मोबाईल आहे, एका क्लिकवरती ज्ञान उपलब्ध आहे. त्यामुळं कुठल्याही पुढाऱ्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये व्यक्त होत असताना जबाबदारीने व्यक्त व्हावं.
आता एक सध्या सुरू असलेल्या 14 एप्रिलला झालेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती महिनाभर साजरी केली जाते 30 तारखेपर्यंत. त्या दरम्यान खेडेगावांमध्ये बऱ्याचदा आपण पाहतोय, आता जसं महादेव जानकरांचं विधान आलं त्याच पद्धतीनं बरेचसे OBC या जयंतीला अडचणी निर्माण करताना दिसत आहेत आणि अशा पद्धतीचे गुन्हेसुद्धा विविध पोलीस स्टेशनांमध्ये नोंद होत आहेत. बरेचसे ठिकाणी हे वाद आपापसात गावात मिटवले जातात. या अनुषंगाने आपली काय भूमिका, काय मत असणार?
हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती धूमधडाक्यात साजरी होणं, उत्साहात साजरी होणं, ह्याचं मी एक सकारात्मक अँगलनं त्याचं समर्थन करेन. कारण बाबासाहेबांच्या जयंतीला जल्लोष करायचा नाही तर कधी करायचा, पण त्याचं स्वरूप मात्र विधायक असावं. प्रबोधनाचे कार्यक्रम मागं पडले आणि DJ संस्कृती पुढं आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काय म्हणायचं होतं किंवा त्यांनी तुम्हाला संदेश काय दिला? आपण 2025 सालामध्ये जगत असताना आपले हक्क, अधिकार, मानवता या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन करणारी मंडळी पुढे येणार आहेत का? किंवा आपण नक्की काय, कशा पद्धतीनं आपण काय कमावलं, काय गमावलं याचं परिशीलन होणार आहे का? याचं सिंहावलोकन होणार आहे का? या दृष्टिकोनातून DJ संस्कृतीमागं जाऊन प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं मी स्वागत करेन, कारण मी बाबासाहेबांना फॉलो करणारा कार्यकर्ता आहे. आणि गावगाड्यामध्ये मिरवणुकींना जो विरोध केला जातो, भांडणं होतात, मारामाऱ्या होतात, हजारो वर्षाची इथली संस्कृती आहे. या संस्कृतीमध्ये त्यांच्या ब्लडमध्येच जातीयवाद, नाव, गाव, कुठल्या एरियामध्ये राहतो, हे हजारो वर्षाचं जेनेटिकमध्ये असणारा हा जातीयवाद ह्या 70, 75, 80 वर्षाच्या कालावधीमध्ये तो पूर्णतः जाणार नाही. अजून त्याच्यासाठी खूप वेळ आहे. त्यामुळे कुठल्या क्लासमधला, कुठल्या प्रवर्गामधला, कुठल्या जातीमधलाच माणूस नाही, तर काही अपप्रवृत्तीची लोकं असतात, ते विरोध करत असतात. माझी सर्व आंबेडकरी अनुयायांना सुद्धा विनंती असेल, OBCंना विनंती असेल किंवा देशभरातल्या सगळ्या नागरिकांना विनंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कुठल्या जातीपुरते, कुठल्या पातीपुरते, अरे पशु पक्ष्यांचा कायदा लिहिणारे, महिलांविषयी कायदे लिहिणारे, लोकशाही देणारे, प्रत्येक माणसाला या समाजव्यवस्थेतल्या शेवटच्या घटकापर्यंत या लोकशाहीच्या योजना पोहोचल्या पाहिजेत, यासाठी आग्रह धरणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठं? आणि त्यांच्या या महामानव समजायला मला वाटतंय अजून कालावधी जावा लागणार आहे. जगभरातल्या अनेक देशांना doctor Babasaheb knowledge of symbol म्हटलं जातं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. हे कळायला अजून थोडा कालावधी जावं लागणार आहे. ज्या दिवशी लोकशाही या देशामध्ये पर्क्युलेट होईल त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशामध्ये प्रत्येकाच्या म्हणजे अजून लोकशाही समजलीच नाही. जोपर्यंत लोकशाही समजणार नाही तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजणार नाहीत असं मला वाटतं.
सध्या महाराष्ट्रामध्ये जर बघायला गेलं तर गुन्हेगारीच्या प्रमाणामध्ये वाढ झाली आहे. धार्मिक जाती जातीत तेढ निर्माण होऊन अनेक ठिकाणी वैयक्तिक टार्गेट करून काही ठिकाणी अन्याय अत्याचाराच्या घटना वाढत आहेत सातत्यानं.
हे बघा, गुन्हेगारी ही पहिल्यापासून आहेच, आत्ताच गुन्हेगारी नव्यानं उफाळून आली आहे असं काही नाही.
त्याच्या पाठीमागे
परंतु प्रॉब्लेम असा आहे की डिजिटल मीडियाच्या जमान्यामधून कुणावर अन्याय अत्याचार होत असेल तर तो लगेच लोकांपर्यंत जातो, त्याचा सामाजिक त्याला विरोध होतो. आणि ही खरं तर डिजिटल क्रांती आहे. तुम्ही सर्वजण मंडळी इथं माझ्यासमोर उपस्थित आहात. पहिल्यांदा एका ओळीची बातमी येण्यासाठी जिल्ह्याच्या म्हणजे 3-3 4-4 दिवस लागायचे, पण आजचा डिजिटल जमाना आहे. कोण कुणावर बोलत असेल, कोण अन्याय करत असेल, कोण कुणाला हक्क अधिकारावर गदा आणत असेल तर आत्ताचा तरुण वर्ग, तरुण पिढी हे मान्य करणार नाही, हे सहन करणार नाही. याचं प्रत्यंतर म्हणून तुम्हाला या अशा गोष्टी आत्ता नव्यानं प्रकर्षानं दिसत आहेत. त्याच्या मागं आत्ताची जी डिजिटल क्रांती आहे तिचा परिणाम आहे.
आता ह्या होणाऱ्या जे स्थानिक स्वराज्य संस्थाचे इलेक्शन्स वगैरे आहे, तुम्ही ओबीसी नेते म्हणून आपल्याकडे प्लॅन काय आहे?
हे बघा, लवकरात लवकर महाराष्ट्र शासनानं ओबीसींचं आरक्षण पूर्ववत करावं, अन्यथा आम्ही ओबीसींना आव्हान करू स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये ओबीसी ओबीसीलाच मतदान करेल, SC STला मतदान करेल. अदरवाईज कुठला पक्ष, पार्टी, नेता यांना ओबीसी आपली ताकद निश्चित दाखवून देईल. धन्यवाद. Thank you.